सो तिकीट तर आपणाक भेटलेला असा आणि ह्यो असा रोड मुंबई गोवा हायवे असा आणि करेक्ट ह्या साईडला डाव्या साईडला हॉटेल असा, तुम्ही बघू शकताय Aaradhya hotel. आणि ॲनिमल लागान गेलो मागच्या टायमाक, आता डंकी लागलेलो असा, डंकी. आणि या साईडला मेन एंट्रन्स असा हॉटेल Aaradhya. आणि आतमध्ये इल्यानंतर कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिलं तर तुमका गुड मॉर्निंग. आणि जसं की तुमका कळला की आम्ही चाललो आज पिक्चर बघू, तर मूव्ही बघूक चाललो आणि जातो आम्ही झारापला. आणि लास्ट टाइम मी पिक्चर बघूक जेव्हा गेलेले ना तेव्हा मी होते 12वीत आणि त्याच्यानंतर आज जातो, तो जरा एक्साइटमेंट भरपूरच असा प्रमाणाच्या बाहेर. आणि झारापमध्ये बरेच जण जाऊन इले असतले आणि आम्ही बघूया आमचा एक्सपिरियन्स कसो होता काय असा, तुमका काय बघूक मिळतालाच ब्लॉगमुळे आपल्या. सो टाईम झालेला निघाचो. मी आनाक सांगलेले खरा तर 10 वाजता कुडा देते, पण 10 वाजून 20 मिनटं घराकडेच झाली. बाबूक पण कामावरती सोडूचा असा, तर जाऊया कुडामध्ये आणि पहिले आनाक भेटूया आणि त्याच्यानंतर मग तुमका ब्लॉगमध्ये कळतलात कसा काय घडतला. तर let's go, चला निघूया. कुडामध्ये तर आलो आणि आना ऑलरेडी माझी वाट बघत इकडे बसलेला आहे, जसा की तुम्हाला बोललो होतो.
10चं टायमिंग देऊन 10:30च्या नंतर येतात.
10चं टायमिंग देऊन 10:30च्या नंतर इलय. आता ही गाडी बाबूकडे आणि आम्ही चला चलो चलो आम्ही भेटू झाराप.
घेतो गाडी.
नाही चालव, ते बरी चालवतोस. आपण थिएटरकडे तरी येऊन पोचलो आणि खंय पोचलो होतो तुमका दाखवते, कारण आपणाक बरोच वेळ आता वाट बघूची लागतली या. कारण पहिलो शो होतो तो 9:45चो होतो आणि आता तो असा तो 12:45चो असा, त्याच्यामुळे आता वाजलेत करे 11 वाजले. मग 12:45पर्यंत वाट बघू होई नाही तर आना बघूया काय सांगता, काय करूचा आना?
पुढे काहीतरी फिरायला यायचं.
आना म्हणता काहीतरी फिरायला येऊया म्हणून. मस्त असा Aaradhya हॉटेलमध्ये येलो आम्ही आणि आमच्या इकडे थिएटर झालेलो असा.
तिकीट काउंटर असो आणि तिकीट काउंटरवर कोण नाही.
तर हे बघा, तिकीट काउंटरवर वाट बघतो कोण येतात काय. हॉटेल पण दाखवते, मस्त आहे एकदम. बराच वेळ वाट बघितल्यानंतर रिझल्ट असो असा आमचो की आपका बोलले 11:30 पर्यंत तुमका थांबाचा लागतला. आता 11:21 झालेले असत आणि यांचो रूल असा की 15च्या वरती तिकीट गेले तरच आमका बघूक मिळतलो. तर आता बघूया 15 तिकीटं जातात काय नाही. अजून तरी ते येऊक नाही होत. तिकीट काउंटरकडे बसा असो, बाहेर गेले तर तुमका हॉटेल तरी दाखवलं असते कसा बाहेर नाही, एकदमच भारी आहे ना. ना आमका कौतुकच असतलं, आमच्याकडचा असा मोठा, त्याच्यामुळे या साईडने एंट्री वाटता. आणि बघूया तिकीटचा काय होता तर तुमका सांगतोय थोड्या वेळात. नजारो कसला बघा, जबरदस्त वाटता. तो तिकीट तर आपणाक भेटलेला असा आणि ह्यो असा रोड मुंबई गोवा हायवे असा आणि करेक्ट ह्या साईडला डाव्या साईडला हॉटेल असा, तुम्ही बघू शकताय Aaradhya hotel. आणि ॲनिमल लागान गेलो मागच्या टायमाक, आता डंकी लागलेलो असा, डंकी. आणि या साईडला मेन एंट्रन्स असा हॉटेल Aaradhya. आणि आतमध्ये इल्यानंतर तुमका दाखवते. बघू शकताय मस्त गौतम बुद्ध यांची मूर्ती असा.
एकदम मस्त. आणि मूवीचो टाइम आता जायतच इल्लेलो असा. या साईडीक मस्त पार्किंग असा, या साईडला पण आणि इकडच्या साईडला पण मोठा एकदम. आणि इकडे डेकोरेशन वगैरे चालू आहे काहीतरी, आता लग्न वगैरे असतात, फंक्शन सारखेच चालू असतात. या साईडला सिनेमा हॉल असा आणि इकडे असा रिसेप्शन यांचा. आणि आता करेक्ट टायमिंग होत इल्लेलो असा, 12 वाजून 32 मिनटं झाली, एकदम जवळ इलो. तर बरेच वेळ केलो आराम. हे बघा, या साईडला रिसेप्शन आणि इकडच्या साईडला सिनेमाचो एंट्रन्स आहे. आणि आता उद्या क्रिसमस असा, तर इकडे क्रिसमसची तयारी ऑलरेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. इकडे रेसिडेन्स आणि या साईडला Aaradhya cinema. पण वरच्या साईडला तरी इलो आणि वरना व्ह्यू असा असो तुम्ही बघू शकता एकदम मस्त. आणि या साईडला फर्स्ट स्क्रीन असा आणि इकडच्या साईडला सेकंड स्क्रीन. सो आता थोडे वाट बघूची लागतली आपणाक. आम्ही जरा लवकरच इलो वरच्या साईडला. वरना व्ह्यू असा असो एकदम मस्त. या साईडला अशा प्रकारे पोस्टर लागलेले आहेत, बघू शकताय, Aaradhya cinema Salaar. त्याच्यानंतर इकडे काय नाही, या साईडला पण सलारच. मध्ये तर प्रवेश केला आणि अशा प्रकारे असा तुम्ही बघू शकताय. सो आम्ही फर्स्ट टाइम इलो, त्याच्यामुळे काय आधी कळणार नाही पहिली गोष्ट तर. 7
वरती
मिडलला पुढच्या साईडला देतले ते. सो या साईडला स्क्रीन समोर.
A few moments later.
Picture तर मंडळी आमचं बघून झालो आणि आम्ही आता बाहेर इलो. बाहेर म्हणजे कुडाळातच इलो डायरेक्ट. बाहेर भेटण्याचं एकच कारण होता, एसीच्या याने मंडळी चक्कर येऊ लागली, डोके वगैरे गरगराक लागला आणि बाहेर इल्यानंतर जरा रिलीफ वाटलो आणि असं वाटतं होतं कधी एकदा बाहेर जातो. पिक्चर तर एकच नंबर होतो, एकदम भारी, पूर्णपणे ॲक्शन मूवी होतो. तर आणि आम्ही काय खाऊक नाही होतो, दुपारी 12:45च्या दरम्यान गेलो आणि मध्ये काय उठान बाहेर पण जाऊक नाही. आणि एवढ्या वर्षानंतर पहिलो पिक्चर जो एक्सपिरियन्स होतो तो तर एकच नंबर झालो. आणि सर बाजूका जाणं कसं होतं पिक्चर?
एक नंबर, भारी.
बरं वाटलो, तर पूर्णपणे ॲक्शन मूवी असा. तर मित्रांसोबत जात असतात तर जाऊ शकता, फॅमिलीत पण नेऊ शकता जर ॲक्शन मूवी बघून इंटरेस्टेड असतील तर. आणि सलार एक नंबर, तुम्ही बऱ्याच जणांनी बघितला पण असतात. आम्ही आता कधी गेलो लागल्यानंतर आमका काय माहिती नाही, पण आता असं आम्ही करेक्ट मनवा हॉटेलमध्ये आणि आम्ही घेतलो, काय घेतलो ना?
आमलेट पाव.
सो आपण आमलेट पाव मागवलो आणि आता येतलो, त्याच्यानंतर तुमका दिसतलो. पहिला आमलेट पाव इल्लेलो असा आपलो. आणि इकडे दादा बऱ्याच दिवसानंतर इलो ना?
हो.
खूप दिवसानंतर. खूप आठवणी असत हयसर आमचे जोडलेले, कारण पहिले आम्ही सारखे हयच येऊ. तर ह्या अनाक देऊया पहिलाच आणि आपल्यासाठी पण येता, जराशी वाट बघू ना ना.
वाट बघूची असते.
वाट जरा बघूचीच लागता. आपलो पण इल्लेलो असा आणि मी खाऊक पण चालू केलंय, तर तुम्ही सुद्धा या, हा करा. भरपूर लागली. सकाळपासून आम्ही काय खाऊक नाही हो.
बोल. हो, येतो ना.
नाश्ता पाणी पण आमचा झालेला असा आणि निघालो आपल्या घराच्या दिशेन. असं करेक्ट पावशीमध्ये आना येता माका सोडूक. सकाळी आमची गाडी घेऊन इल्ले. मागच्या रीलमध्ये पण एकदा विचारलेले नी की गाडी तू कुडाक विसरलंस, तर मी आमची गाडी आणून बाबूकडे दिले, कारण बाबू कुडाळात असता कामाक, त्याच्यामुळे. त्याच्यावर काय कमेंटवर जास्त मी रिप्लाय देऊक नाही, कोणाकोणाक सांगितलंय. Way to home. Finally घराकडे येऊन पोहोचलो आणि इल्या इल्या जबरदस्त काम झाला. हैसरच मोबाईल पडलो करेक्ट गाडीवर ना, पुढे ठेवल्यामुळे वरचा स्क्रीन गार्ड सगळा फुटान गेलेला असा. नवीन स्क्रीन गार्ड घातल्यापासून खूप वेळा पडलो ना ना फोन?
भरपूर.
भरपूर वेळा. इल्या इल्याच कांड झाला. त्याच्यामुळे आईच्या अडे आता ह्या बदललेला असा, टोन बदललो.
बरोबर, निष्काळजीपणा म्हणतात ते काय.
जाऊ दे, असं नाही. चल. <laughs> एक चूक काय तर माफ. सो आणि आता जातलो घराक. आणि घराकडे येईपर्यंत टाइम किती झालो बघा, 4 वाजून 56 मिनिटं झालेली आहेत. करेक्ट 5 वाजा गेली. आणि आम्ही घर किती वाजता सोडलेलो आहे ना?
10.
10 वाजता. 10 म्हणजे 10:30च्या दरम्यान बाहेर पडलेलो आहे मी.
10च.
10च. अनाक बाय बाय करूया ना. Bye bye. कपडे पण चेंज करून झालेले आहेत आणि हातपाय पण धुवून झालेले असत. आणि आता मी जाते जरा खाली खेळाक, कारण आता सुट्टी असा, परत कामावर असले काय खेळाक आणि जाऊक मिळाचा नाही. तर आता वाजलेत करेक्ट 5 वाजून 7 मिनिटं झालेली आहेत. जाऊन यायचं मग झाला, जाऊया, कारण काळोख लवकर पडता हाली, जसं की बोलले, त्याच्यामुळे. त्याला दाखवते खैसर खेळतो आणि काय. चला, दरवाजा बंद करूया, कारण आई गेली असा फुला काढूक, येतली.
चप्पल आणि आपली बॅट. आणि बॅटीक घातली अशा प्रकारे प्लास्टिक, तुम्ही बघू शकता. प्लास्टिकची बॉटल होती मोठी थंडाची. बॅट माझी तुटली आहे पूर्णपणे आणि वाजा एकदम आवाज आहे. तर जरा जरा जळलेल्याचे डाग रवलेत, पण आता आवाज पण नाही आणि कायच नाही. बघू शकता, टाकाऊपासून टिकाऊ केलो, मस्त कडवलो. तर अशा प्रकारे झाली जवळ बॉटल. मी याच्या अगोदर पण केलेलं आहे, पण आता अजिबात आवाज पण येणार नाही, पूर्ण तुटली आहे वरना खालीपर्यंत. या साईड बघितलं तरी बघा. जाऊया, खेळाक चालू केल्यानी या. पोहोचत इलो खालच्या साईडला, एकदम शेतीच्या साईडी गेलो. आणि सगळे बारके बारके पोरगे आहेत, त्यांच्यावर आता जरा प्रॅक्टिस करायची. बघू शकता अशा ठिकाणी खेळतात. षटकार. मॅच तर आमची चालू झाली आणि आमची मगाशी फिल्डिंग होती, आता बॅटिंग आहे. आणि सर्वे स्ट्राईकवर. धडाडीचो फलंदाज मौदे संघाचो. हेलिकॉप्टर मारण्याचा प्रयत्न, पण बॉल काय उचलाक नाही. पुढचा चेंडू, सुंदर फटका. सो बॉल हरवलो आणि सगळे आता असं कराड तोड जाऊ लागतात. मग असं वाटतं कमी असत, पण आता कितके दिसतात ते. बॉल पण भेटलो. आपली बॅटिंग आता जमता का बघूया खेळाक.
हाव रे. हा, देते.
भेटतंय तुमका आता डायरेक्ट घराच कडे, कारण मोबाईलचं स्टोरेज झालेलं आहे एकदम. व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ, ब्लॉगचे व्हिडिओ, याच्यामुळे मोबाईल एकदम सारख्या स्टोरेज फुलच जाता. सो आताच्या टायमाक नक्की मेमरी कार्ड घेतेच, कारण मेमरी कार्ड नाही तर आपणाक काय जमाचा पण नाही. याचा स्टोरेज बऱ्यापैकी फुलच झालेला असा.
आणि पहिलं पण मी बोले की जे जे माका असे वाटतं चांगले व्हिडिओ असतात ते मी डिलीट करणे नाही, मोबाईलमध्येच ठेवून देते. कारण कॉम्प्युटरमध्ये पण मागच्या टायमाक ठेवलेले व्हिडिओ एकदा काहीतरी झाला आणि सगळाच डिलीट जाऊन गेला. त्याच्यापेक्षा पेनड्राईव्हमध्ये वगैरे ठेवण्यापेक्षा इकडे ठेवलेला बरा. म्हणजे आईचे वगैरे जास्त करणं व्हिडिओ ते मी अजिबात डिलीट करणे नाही. तर आता चालले मस्तपैकी भाड्याक आणि करते आता ब्लॉग मस्तपैकी एंड. तर भेटाय अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.